Rahaupdatenews.
चाळीसगाव नगरपालिकेत जन्म दाखलासाठी नागरिकांचे हाल. जन्म मृत्यू नोंदणी नगर परिषदमध्ये केली जाते व हा दाखला घेण्यासाठी नगर परिषदमध्ये सकाळपासूनच गर्दी असते. जन्म नोंदणी दाखल्यांसाठी ग्रामीण भागातून जास्त गर्दी महिला व पुरुष यांची असते. मात्र नगरपालिकेत वेळेवर काम कर्मचारी देत नसल्याची तक्रार ॲडव्होकेट लीना मस्के फिरके यांनी रहा अपडेट न्यूजकडे केली आहे. ते स्वतः जळगावहून दोन तीन वेळी आले असता कर्मचारी यांनी त्यांना उडवाउडवीचे उत्तरे देत असल्याचं त्यांनी सांगितलंय. याकडे नुकतेच पदभार हाती घेतलेले मुख्याधिकारी तथा प्रशासक यांनी लक्ष देऊन नागरिकांना वेळेवर जन्म दाखले देण्यासाठी कर्मचारी यांना समज द्यावी. यावेळी ॲडव्होकेट लीना मस्के फिरके यांनी आपले काय मत व्यक्त केले बघूया. मुराद पटेल, चाळीसगाव.
काही अधिकारी सुद्धा कर्मचारी जागेवर नव्हते व एक नंतर आले, त्यांनी बोर्ड लावला व सांगितले की वेबसाईट चालत नाही. परंतु काही लोक हे सकाळी एक वाजे सकाळी सात वाजेपासून खेड्यागावहून आलेले होते, त्यांचे गुरं ढोरं सोडून. ला काही बाया तर इकडे घे, काही महिला तर लहान मुलं घेऊन इथे तीन तीन चार चार दिवस झाले उभे, तरीसुद्धा कोणतीही या ठिकाणी तक्रार घेतली जात नाही आहे व काम केलं जात नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.